टीआरपीच्या यादीत अव्वल स्थानी टिकून राहण्यासाठी मालिकांमध्ये नवनवीन प्रयोग केले जातात. मालिकेमध्ये नवीन पात्र दाखवून रंजक वळण दिलं जातं. काही वेळेस हे नवं वळण प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतं, तर काही वेळेस प्रेक्षक मालिकेवर नाराज होतात. स्टार प्रवाह वाहिनीवरील GharoghariMatichyaChuli या मालिकेच्या बाबतीतही असंच काहीसं झालं आहे. या मालिकेमध्ये 12 वर्षांपूर्वीचा भूतकाळ दाखवण्यात आला आहे. मात्र यावर आता प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. GharoghariMatichyaChuli ही लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अशातच आता या मालिकेमध्ये जानकी आणि ऋषिकेश यांचा भूतकाळ दाखवण्यात येत आहे. 12 वर्षांपूर्वी जानकी आणि ऋषिकेशची भेट कशी झाली हे दाखवण्यात आलं. सुरुवातीला जानकी आणि ऋषिकेश यांच्यात भांडण होतं, मात्र नंतर त्यांच्यात मैत्री होते. त्याचबरोबर दुसरीकडे जानकी ज्या ऑफिसमध्ये काम करत असते त्या ऑफिसमधील बॉस म्हणजे मकरंद जानकीच्या प्रेमात असतो. जानकीसाठी तो कोणत्याही थराला जाण्यास तयार असतो. तसंच जानकीसोबत तो इतर कोणत्याही पुरुषाला बघू शकत नाही. GharoghariMatichyaChuli या मालिकेमध्ये मकरंदची भूमिका कश्यप परुळेकराने साकारली आहे. स्टार प्रवाहाने नुकताच GharoghariMatichyaChuli या मालिकेचा प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये सुरुवातीला मकरंद म्हणतो, केला तुमचा इव्हेंट ऑर्गनाइज मी. पुढे मकरंद जानकी आणि ऋषिकेशला आव्हान देत म्हणतो, तुम्ही विरुद्ध मी, जिंकणाऱ्याला 10 लाख रुपयेच नाही तर जानकीही त्याचीच होणार. हे ऐकून जानकीला धक्का बसतो. ऋषिकेश तिथून निघत असतो. पण हार न मानता जानकी म्हणते, चॅलेंज ॲक्सेप्टेड, माझा ऋषिकेशवर पूर्ण विश्वास आहे, जिंकणार आम्हीच, भेटूया मैदानात. हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहाने जानकी स्वीकारणार मकरंदने दिलेले आव्हान असं कॅप्शन लिहिलं आहे. दरम्यान GharoghariMatichyaChuli या मालिकेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मूर्खपणाचा कळस, सर्वात फालतू मालिकेचा अवॉर्ड द्या, बावळटपणा, मूर्खपणा आणि फालतूपणा सगळं आहे या सिरियलमध्ये, अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.